हाय मित्रांनो, तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही नर्सरीमध्ये झाडं घ्यायला आणून आलो आहे. तर आम्ही नर्सरीतले कोणते झाड घेऊ ते पाहू आणि झाड घेतल्यावर आम्ही कुठे जाणार आहे आणि तिकडे झाडं लावणार आहे.
तर मित्रांनो, माझ्या याच्यातून हे सुट्टी भेटली होती किंडर जॉईतून.
चला आता झाडं पाहू कोणते कोणते चांगले आहे. हाय गाईज, इथं इथं खूप मस्त झाड आहे. तर आम्ही नाही काय हे झाडं लावायचे आहे ना, तर या तुम्हाला एक झाड दाखवतो.
मम्मी, चला आपण झाड
पहा. हे पहा, हे पिंपळाचं झाड आहे. तो रोड आहे ना तिकडे, तिकडे नाही काय एकही झाड आहे नाही, म्हणजे अशी ग्रास ग्रासच आहे तिकडे, एकही झाड नाही आहे. म्हणून आम्ही तिकडे एक झाड लावणार आहे. ते आम्ही दाखवू तुम्हाला कोणता रोड आहे, तिकडे एक झाड लावणार आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की हे, हे पिंपळाचं झाड आणि याची पूजा करत असते. पा
तो छोटा वाला घे बरं.
आणि माझ्या नावाचं एक झाड आहे आणि एक विशूच्या नावाचं झाड आहे. आणि जमलंच तर आंब्याचं झाड पण लावू आपण.
तर मित्रांनो, मी माझा नावाचं झाड घेणार आहे, अजून श्रीराचं नावाचं झाड घेणार आहे. आता चला आपण झाड पाहू. इथून नाही, इथून नाही ना. हम्म. चक्कर
हाय मित्रांनो, आम्ही हे पुऱ्या झाडामधून हे एक झाड सिलेक्ट केलं आहे. तर आता सेकंड झाड पाहू. हे माझं झाड आहे आणि हे वडाचं झाड आहे. चला आता पाहू माझे पप्पा सेकंड झाड कोणतं सांगते आणि मग तो विशू चूज करा.
हे घेऊ. हा बघताना थोडं भारी लागेल ना. थोडं.
चालू झाली. चल ना मित्रांनो, मी हे एक माझ्या भावानं चूज केला, एक मी चूज केला. हे माझ्यापेक्षा मोठंच आहे. मी दोन झाड घेतले, दोन दोन, एक गुलाबचं, एक हे काय झाड आहे पिंपळाचं.
पिंपळाचं.
आता आपण आहे ना माझा उचलतच नाही. उचल मम्मी.
तर मित्रांनो, हे बा कमळाचं झाड किती मस्त आहे.
पण विचारी म्हणतात ना.
हे डोबऱ्यात उगते पा, चिखलात डोबऱ्यात अशा अशा ह्याच्यातच उगते.
तलावात.
हा,
विहिरीत विहिरीत बाप्पा सारे झाड विहिरीतूनच आणले. पण माझं झाड तर मित्रांनो मलाच बोला बोलत होता.
बघा मित्रांनो, आम्हाला जिवंत शंख भेटलं.
किती मोठा होईन तो आता.
किती खतरनाक.
उचल ना तो.
उचलून पाहू. उचलू का बाप्पा?
वा, भारी आहे.
नाही, हलकाच आहे. तर आम्हाला ह्या पेरूच्या झाडात पेरू लागले. एवढंसं छोटस झाड आहे पा. हे पा, हे पेरू
थ्री थ्री थ्री.
किती किती छोट झाड आहे पाना, आणि यात पेरू लागले पा.
तर मित्रांनो हे तर पडला लवकरच फुटते. हे बा, हे तर फुटतच नाही कोणतेच काहीच नाही झालं, काहीच.
चल मग तुझ्या ट्री.
आता चला आपण झाड पाहू.
हे घेऊ का श्री बघ.
हे पा.
या आपण आता इथं झाड आले.
हा, थांब, थांब, थांब.
मित्रांनो हे बा, इथं दोन आहे, हे पण तोडून होतं. आता चला
तू बोलून जा.
तर मित्रांनो, आता आम्ही हे जे झाड घेतले आहे ते घेतले आम्ही नर्सरीमधून. तर कायचं कायचं झाड घेतलं ते पहिलं माहित आहे, ते माझ्या नाव नावाचं एक आहे. हे बा ते हा ते आहे एक माझ्या नावाचा वडाचं झाड
वळ वळ.
दुसरं माझं नावाचं आहे. अजून हे बघ.
आणि हे विशूच्या नावाचं आहे
तर तर मित्रांनो मी दोन घेतले ना, पण दोन घेतले.
पिंपळाचं. हे बघा मित्रांनो,
मना टाकला ना
हा बाल घेतलाय ना वीस शकते.
हा फिश ठेवासाठी, फिशचे छोटे छोटे पिल्लू असते ना ते.
हा किंवा ते मोठे फिश आहे ना, ते लंबी आणि ते खाल्ली मध्ये आहे ना.
आता सध्या नदीच्या
त्यासाठी माझा हाय हे का म्हणते पिंपळाचं हे. तर आपण याचा बोट टाकला ना, बंद होत असते. हे बघ, असं
बंद झाला इशू ते.
बंद झालाय, उघडते आपाप उघडून जाते, आपाप बंद होते. पावसाळ्यात आपापच बंद होऊन जाते. पण मी समोर बसतो काऊन गेले उजेड लागला पाहिजे.
तर मित्रांनो तुम्ही तर पाहिलं असेल की आम्ही नर्सरीत गेलो होतो आणि तिकडून आम्ही झाडं आणले. ते कोणते कोणते झाडं आम्ही घरच्यासाठी आणले आणि जे आम्ही असं कुठं असं ग्राउंडवर लावणार आहे जिथं एकही झाड नाही आहे तिथं आम्ही झाड लावणार आहे. हे बा, हे माझ्या नावाचं आहे आणि हे विशूच्या नावाचं आहे. हे श्रीजित आणि हे विश्वजित.
विश्वजीत
तर आता आम्ही झाड लावायच्या पहिले तुम्ही सबस्क्राइब करा आणि जे नवीन असाल ते सबस्क्राइब करा आणि लाईक करा आणि जे जुने असाल ते फक्त लाईकच करा. तर आता चला आता झाड लावू. तर मित्रांनो आम्ही कुठं झाड लावणार आहे ते जागा तुम्हाला दाखवून देऊ. हे बा, एक पण झाड नाही इथं. इथं सारे काटे काटेचेच झाड आहे पा.
आले आले पप्पा आले रे.
तर इथं एक पण पिंपळाचं झाड नाही आहे आणि वडाचं झाड तर एक एक पण नाही आहे. पिंपळाचं हा तर तिकडे आहे एक, पण ते तिकडे इकडे एकच झाड नाही आहे. तर आपण आज इकडे झाड लावणार आहे आणि तुम्ही पण तुमच्या एक नावाचं जिथं एकच झाड नसलं तुमच्या नावाचं एक एक झाड लावा.
आता चला,
तुमच्या आणि तुझ्या तुमच्या भावाच्या आणि तुमच्या बहिणीच्या नावाचं त्यांना लावायला लावा.
आता आपण झाड.
तर मित्रांनो आता आपण इथं गड्डा बनवून देऊ. इथं जरासा बन बनवून दिला आम्ही. तर आता पूर्ण गड्डा बनवू.
आता मी याच्यात माती ढकलू राहिलो, याला पॅक करून दिला, पॅक याचे ब्रांचेस. आणि हे माझं झाड. तर मित्रांनो मी आता हे आता कोणा वाटलं नाही पाहिजे ना की बा हे असं उगलं इथं झाड आम्ही लावलं आहे, म्हणजे असं वाटलं पाहिजे की कोणातरी हे झाड लावलं आहे, राहू द्या बा. आणि याच्यात ज्या जास्त पाऊस येईल त्या याच्यात पाणी जमा होईल आणि यालाच पाणी लागल. याच्यात आम्ही गोटे आणले पा, याच्यात याच्या झाडाच्या पन्नीत.
मित्रांनो, मी पण खड्डा खोदतो. तर मित्रांनो, खूप मेहनत लागते. बस बस, मी याला ढकलतो.
बस गोटेला.
आता गोटे लावू इथं ना.
पप्पा याच्या साईडनं असे माती लावून देऊ का? तर मित्रांनो आता आम्ही याला पाणी टाकू आणि मी पाणी टाकायच्या पहिले तुम्ही सबस्क्राइब करा आणि तुम्ही पण हे झाड तुमच्या एक एक नावाचे लावून पहा. आणि आम्ही नेहमी इथं येऊ दर रविवारी की हे झाड हे झाड मरू की काय, हे झाडले आम्ही पाणी टाकू रोज दर रविवारी येऊन.
कोणती नाही
आणि चला आता पाणी टाकू.
उघड ना सारे तुझ्या हातानं आता. नाही, तुझ्या हातानं उघड. हलक्या बुद्धी.
झाडाची पण आंघोळ झाली पाहिजे.
आता विशू त्याचं झाड दाखवा.
तर मित्रांनो, आता मी माझं झाडाला पाणी
विशू डायरेक्ट डायरेक्ट नको टाकू, जरा टाक.
टाकतो. पप्पा पप्पा आता अंघोळ करायला चल.
ह्या झाडाची पण आंघोळ करून घेऊ.
हा झाड लावून खूप चांगलं वाटायला. आम्ही हे गोटे करून लावले की पाऊस आला तर हे याच्यातून पूर्ण पाणी थांबलं पाहिजे. अजून हे खूप चांगलं, खूप खूप खूप. हे आम्ही गोटे करून लावले की हे झाड आम्ही लावलं. आता चला, आता घरी चलो.
आज आम्हाला खूप मजा आली झाड लावायला. पा किती मस्त दिसू राहिलं माझा आणि विशूचा, खूप मस्त दिसू राहिलं. तर मित्रांनो तुम्ही पण झाडावर प्रेम करा आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा. भेटू पुढच्या video. Thank you so much for watching.
Namaste.
Namaste.